नमो बुद्धाय आज आपण पाहणार आहो राजपुत्र आणि त्याचा सेवक कंठकाला घेऊन छन्नानेही घरी परतले पाहिजे होते पण त्याने परत जाण्याचे नाकारले त्याने राजपुत्राला कंठकासह अनोभा नदीच्या तीरापर्यंत तरी पोचविण्याचा आग्रह धरला छन्नाचा आग्रह इतका होता की त्याच्या इच्छेपुढे गौतमाला माघार घ्यावी लागली शेवटी ते सर्वजण अनोभा नदीच्या तीरावर येऊन पोहोचले तेव्हा छन्नाकडे वडून गौतम म्हणाला मित्रा माझ्या पाठोपाठ येण्याने तुझी माझ्यावरील भक्ती स्पष्ट झाली आहे तुझ्या स्वामी भक्तीने तू माझे हृदय जिंकले आहेस तुला कोणतेही बक्षीस देण्यास मी जरी असमर्थ असलो तरी माझ्याविषयीच्या तुझ्या उद्दांत भावनांनी मला संतोष झाला आहे ज्याच्याकडून आपणाला लाभ होणार आहे त्याच्याबद्दल आपुलकी कोण दाखविणार नाही पण दैव फिरले की आपली वाटणारी माणसे देखील नेहमी परक्यासारखी वागतात कुटुंब पोषणासाठी पुत्राला लहानाचे मोठे केले जाते पित्याचा सन्मान पुत्र करतो तो त्याच्या भावी पोषणासाठी जग आशेसाठी माया करते काही एक हेतूशिवाय स्वार्थनिरपेक्षता असूच शकत नाही तूच एक याला अपवाद आहेस आता हा घोडा घे आणि परत जा महाराज जरी आपल्या प्रेमळ आत्मविश्वासामुळे अद्याप डळमळले नसले तरी ते आपले दुःख आतल्या आत घेण्याची पराकाष्ठा करीत असतील त्यांना सांगा की मी त्यांना सोडून आलो तो स्वर्गप्राप्तीच्या तृष्णेमुळे किंवा त्यांच्यावरील प्रेमाच्या अभावामुळे अथवा काही रागामुळे नाही घर सोडून मी अशा रीतीने निघून जात असलो तरी माझ्याबद्दल शोक करण्याचा विचार त्यांनी करू नये सहवास हा कितीही दीर्घकाळ टिकला तरी कालावधीने त्याचा शेवट हा होतोच जर वियोग अटळ आहे तर स्वजनापासून दुरावण्याचे अनेक प्रसंग वारंवार कसे येणार नाहीत माणसाच्या मरणसमयी त्याच्या संपत्तीचा निसंशय वारसाहक्क सांगणारे लोक असतात परंतु त्याच्या सद्गुणाचे वारस जगात सापडणे कठीण असते किंबहुंना ते नसतातच महाराजांची माझ्या पिताजीची सेवा शुश्रूषा होणे अगत्याचे आहे महाराज म्हणतील की मी अवेळी निघून गेलो पण कर्तव्यासाठी कधीच अयोग्य वेळ नसते ह्या आणि अशा शब्दात मित्रा महाराजांना सांग आणि जेणेकरून ते माझी आठवणही करणार नाहीत असाच प्रयत्न करीत राहा आणि होय माझ्या मातेलाही पुन्हा पुन्हा सांग की तिच्या वात्सल्यप्रेमाला मी कितीतरी अपात्र आहे ती फार थोर स्त्री आहे तिची थोरवी शब्दांनी सांगता येण्यासारखी नाही हे शब्द ऐकून शोकाकुल झालेला छन्न हात जोडून भावनातिरेकाने कंठ दाटून येऊन उत्तरला स्वामी चिखलाने भरलेल्या नदीच्या पात्रात हत्ती जसा ऋतून बसावा तशी तू तु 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 तुझ्या आप्तांना ज्या मानसिक वेदना देत आहेस ते पाहून माझ्या मनाची स्थिती होत आहे तुझ्यासारख्या निग्रह पाहून एखाद्याचे अंतकरण लोखंडासारखे कठीण असले तरी कोणाच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाहीत ज्याचे अंतकरण प्रेमाने उचंबडले आहे त्यांची तर गोष्टच बोलावयास नको कुठे कुठे तुझा तो प्रसादांत लोडणाऱ्या शरीराचा नाजूकपणा आणि कुठे कठीण कुशाग्रांनी भरलेली तपस्व्यांच्या अरण्यातील भूमी हे राजपुत्रा तुझा हा निर्णय माहीत असताना हा घोडा घेऊन कपिलवस्तू नगरीला दुःखात लोटण्यास मी आपणहून कसा जाऊ एखादा धर्मनिष्ठ माणूस आपल्या सद्धर्माला सोडून देईल काय त्याचप्रमाणे स्वतःच्या मुलासाठी सतत झटणाऱ्या आपल्या वयोवृद्ध पित्याला सोडून तू जाणार काय आणि तुझी सावत्र आई जिने तुला लहानाचे मोठे करण्यात खस्ता खाल्ल्या तिला एखादा कृतघ्न माणूस आपल्या उपकारकर्त्याला विसरतो तसा तू सोडून जाणार काय जी सद्गुणाची खाण आहे जिच्यामुळे कुटुंबाची शोभा वाढली आहे जी पतीभक्ती परायण असून जिने नुकताच एका बालकास जन्म दिला आहे अशा तुझ्या त्या पत्नीचा तू त्याग करणार काय धर्म आणि कीर्तीच्या चाहत्यात सर्वश्रेष्ठ असणारा तू एखाद्या निगरगट्ट उधड्या माणसाने स्वतःचे मौल्यवान धन उधळून टाकावे तसे ज्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच अशा यशोधरेच्या त्या लहानग्या बाळाला सोडून जाणार काय आणि तू तु, तुझे आप्तं नातलं व राज्य सोडून जाण्याचा जरी निर्धार केला असलास तरी हे अन्नदात्या तू मला सोडून जाणार नाहीस असा मला विश्वास आहे कारण तुझे पाय हेच माझे आश्रयस्थान आहे अशा प्रकारे माझे अंतःकरण तुझ्यासाठी होरपडून निघत असताना तुला असा एकटा अरण्यात मागे टाकून मी परत नगराकडे जाऊच शकत नाही तुझ्याशिवाय मी नगरात परतल्यावर महाराज मला काय म्हणतील आणि कुशल वर्तमान म्हणून मी तुझ्या पत्नीला काय सांगू राजाजवळ माझी बदनामी पुन्हा पुन्हा कर असे तू सांगतोस पण ते कोण खरे मानेल आणि कोण त्यावर विश्वास ठेवेल छन्न पुढे म्हणाला आणि जरी निर्लज्ज मनाने आणि जीभ टाळ्याला चिकटवून तसे बोलण्याचा मी प्रयत्न केला तरी महाराजांना ते पटणार नाही जो नेहमी प्रेमळ आहे आणि जो दुसऱ्यावर दया करण्यास कधीही विसरत नाही अशा माणसाला आपल्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती सोडून जाणे मुळीच शोभत नाही म्हणून मागे फिर आणि माझ्यावर दया कर दुःखाकुल छन्नाचे ते शब्द ऐकून अगदी हळुवारपणे सिद्धार्थ गौतमाने म्हटले छन्ना माझ्या वियोगाचे दुःख सोडून दे अनेक जन्माच्या फेऱ्यात सापडलेल्या प्राण्यांच्या बाबतीत बदल हा अटळ आहे प्रेमामुळे मी माझ्या आपतनातलगांना सोडले नाही तरी मृत्यू आम्हाला अगंतीकपणे एकमेकास सोडण्यास भाग पाडेल ती माझी आई जिने मला अनंत वेदना सोसून आपल्या उदरी जन्म दिला तिच्या बाबतीत मी कुठे आहे आणि माझ्या बाबतीत ती आता कुठे आहे पक्षी जसे आपल्या निवाऱ्यासाठी झाडावर एकत्र जाऊन बसतात आणि नंतर एकमेकापासून दूर जातात तसे प्राणीमात्राच्या सहवासाचा शेवट न चुकता वियोगातच होतो ढग जसे जवळजवळ येऊन पुन्हा दूर दूर, दूर जातात तसाच मी प्राणीमात्राचा सहवास व वियोग मानतो आणि ज्या अर्थी एक दुसऱ्याची फसवणूक करीत हे सर्व जग चालले आहे त्या अर्थी भीतीदायक असणाऱ्या संयोग काळात हे माझे ते माझे असे म्हणणे बरोबर नाही आणि म्हणून ज्या अर्थी हे सत्य आहे त्या अर्थी माझ्या भल्या मित्रा तू दुःख करू नकोस परत जा आणि जर तुझ्या प्रेमामुळे तू घोटाळत असशील तर तू आधी जा आणि नंतर परत ये माझ्याबद्दल वाईट न बोलता कपिलवस्तूच्या लोकांना जाऊन सांग की सिद्धार्थावर प्रेम करण्याचे सोडा व त्याचा निर्धार ऐका स्वामी आणि सेवक यांच्यामधील हा संवाद ऐकून त्या उमद्या कंठक घोड्याने आपल्या जिभेने सिद्धार्थाचे पाय चाटले आणि टप टप उष्ण अश्रू ठाडले ज्याची बोटे एकमेकांशी जुळलेली ज्यावर स्वास्तिकाचे शुभचिन्ह आणि ज्याचे तडवे मध्ये खोलगट होते अशा आपल्या हाताने गौतमाने कंठक घोड्याच्या पाठीवर थोपटले आणि एखाद्या मित्रासारखा तो त्याला म्हणाला अश्रू ढाळू नकोस कंठका आवरते अश्रू तुझ्या कष्टाचे तुला लवकरच फळ मिळेल त्यानंतर छन्नाने आपापल्या मार्गाला लागण्याची वेळ आली आहे हे, हे जाणून ताबोडतोब गौतमाच्या काशाय वस्त्रांना नमन केले कंठक आणि छन्न यांचा निरोप घेऊन गौतम आपल्या मार्गाने जाऊ लागला अशा रीतीने स्वतःच्या राज्याची तमा न बाळगता हलक्या वस्त्रांशी कृषीवनाकडे जाणाऱ्या आपल्या मालकाला पाहून त्या छन्नाने आपले बाहू पसरून मोठा क्रोश केला व तो जमिनीवर लोडू लागला पुन्हा पुन्हा मागे वडून पाहात तो मोठ मोठ्याने रडू लागला आपल्या बाहूंनी कंठक घोड्याला कुरवाडू लागला आणि अशा रीतीने निराशेने सारखा दुःख करीत तो परत जाण्यासाठी आपल्या प्रवासास निघाला मार्गात तो काही वेळा आपल्याशीच विचार करीत राही काही वेळा चालताना अडखडे व काही वेळा जमिनीवर पडे आणि अशा रीतीने जात असताना स्वामी भक्तीने विदग्ध झालेला तो छन्न रस्त्यावर अशा काही गोष्टी करीत होता की आपण काय करीत आहोत याचे त्याला भानच राहिले नव्हते अशा प्रकारे आपण राजपुत्र आणि त्याचा सेवक बघितलेला आहे पुढच्या भागात आपल्याला छन्न परतला बघायचं आहे तोपर्यंत नमोबुद्ध बुद्धाय जय भीम